तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता चूल योजना आलेली आहे. तर या योजनेच्या अंतर्गत ग्रामीण भागातील अनुसूचित जातीतील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबे या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर चुलीचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्यामध्ये चूल तुम्हाला मिळणार आहे. राज्यात वायू प्रदूषण तसेच जंगलतोड कमी करणे जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. ऑनलाईन अर्ज तुम्हाला इथं करायचा आहे. तर ज्यांना कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लगेच घ्या. तर घरबसल्या अर्ज करा व मोफत गॅस नंतर आता शासनाकडून महिलांना मिळणार धूरमुक्त चूल. तर यामध्ये विविध तालुक्यांमध्ये जे की यामध्ये अर्ज करण्यात आलेले आहे. तर त्यासाठी जे की आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी पुरावा, मोबाईल नंबर, ईमेल ID, जातीचं प्रमाणपत्र इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. अर्ज तुम्हाला वेबसाईटवरती करायचा आहे. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे आपण. तर योजनेचा लाभ महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील अनुसूचित जातीतील कुटुंबे चूल योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर ग्रामीण भागामधील राहणारे गरीब कुटुंबे त्यांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. ज्यांच्याकडे LPG gas connection नाही, ज्यांच्याकडे बायोगॅस नाही, त्याचप्रमाणे यासाठी जे काही पात्र आहेत तर आवश्यक पात्रता अर्जदार कुटुंब महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला योजनेचा लाभ इथं दिला जाणार. फक्त महाराष्ट्र कुटुंबातीलच या योजनेचा लाभ इथं दिला जाणार आहे. महाराष्ट्र बाहेरील कुटुंबांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. फक्त अनुसूचित जातीतील कुटुंबांना निर्धर चूल योजनेचा लाभ दिला जाईल. फक्त महाराष्ट्र राज्याच्या ग्रामीण भागातीलच कुटुंबांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्जदार कुटुंब आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील असणे आवश्यक आहे. अर्जदार कुटुंबाने केंद्र किंवा राज्य शासनाचे निर्धर चुलीचा लाभ मिळवला असेल तर अशा परिस्थितीत त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. पहिलेच याआधी जर तुम्ही या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला पुन्हा या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे यामध्ये जे तुम्हाला आधार कार्ड इथं लागणार आहे, रेशन कार्ड तुम्हाला इथं लागणार आहे, रहिवासी दाखला तुम्हाला यामध्ये लागणार आहे, मोबाईल नंबर लागणार आहे, ईमेल ID लागणार आहे, पासपोर्ट फोटो लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, जातीचं सर्टिफिकेट, शपथपत्र इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला यामध्ये लागणार आहे. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांच्याकडे आधार कार्ड, रहिवासी दाखला, mobile number, email ID, photo, उत्पन्नाचा दाखला का सर्टिफिकेट इत्यादी डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे. तर तुमचा जर अर्ज इथं नाकारण्याचे काही कारण असतील तर त्यामध्ये अर्जदार हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी नसणे, त्यांनी जर अर्ज केला तर त्याचा अर्ज इथं रद्द होईल. अर्जदार अनुसूचित जमातीतील जातीतील नसल्यास अर्ज रद्द केला जाईल. अर्जदार ग्रामीण भागातील रहिवासी नसल्यास अर्ज रद्द करण्यात येईल. अर्जदार आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबात नसल्यास त्यांचा अर्ज इथं रिजेक्ट करण्यात येईल. अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. पोर्टलच्या लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. मग यावरती ज्या क्लिक करायचं तुम्हाला, त्यानंतर इथं जे काही ऑप्शन आपल्याला तुम्हाला दिसेल खाली क्लिअर कुकिंग, तर लेटेस्ट यावरती ज्या नोटीस यावरती क्लिक करून क्लिक करा. यामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे भरायचं आहे. तुमचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर, आधार क्रमांक, पत्ता, तुमचा जिल्हा. त्यानंतर अर्जामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थितरित्या इथं फिल करायची आहे. त्यानंतर फिल केल्यानंतर तुम्हाला तुमचा जर त्यामध्ये नंबर लागला तर तुम्हाला SMSद्वारे सुद्धा कळवण्यात येईल की तुमचा यामध्ये नंबर लागलेला आहे. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर यामध्ये जे काही महत्त्वाचे यामध्ये फायदेसुद्धा आहे. पर्यावरणाचं संरक्षण होणार आहे, महिलांसाठी सशक्तीकरण, त्याचप्रमाणे जे काही पारंपरिक आलेला चुलीवरचं आहे त्यांचे जे काही डोळ्याचा प्रॉब्लेम येतात, प्रदूषण होते, तर अशा विविध यावरती मात करून सामाजिक आर्थिक विकास करणे, तर या योजनेचे जे काही असे कारणे आहेत. त्यानंतर चूल स्वयंपाक खर्च कमी करण्यात यावा. त्यानंतर गॅस तुमचा इथे वाचणार आहे. तर यामध्ये पात्रता अपात्रता फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे. त्यानंतर इथं जे काही पात्रता आहे, कोण यामध्ये यासाठी अर्ज करू शकतात, तर मूळ महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. तर ज्यांना कोणाला चूल या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही यासाठी अर्ज केलेला आहे परंतु पात्र झालेला नाही व तुम्हाला या योजनेचा लाभ मिळाला जर नसेल व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, तुमच्या जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली गेली का व तुम्हाला या योजनेचा लाभ मिळाला का, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.